नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, संध्याकाळची वेळ आहे, मस्तपैकी पावसाने विश्रांती घेतली आहे, लोकांनी भात लावणीला सुरुवात केली आहे, कारण पाऊस आहे ना दुपारपर्यंत जोरात होता आणि आज आमच्याकडे बऱ्याच मंडळींनी भात लावणीला सुरुवात केली आहे. आपली आपण देखील लवकरात लवकर आपलं रोप तयार झालं आहे, लवकरात लवकर लावणीला सुरुवात करूच. पण आज संध्याकाळची वेळ म्हटलं काहीच करत नव्हतो, थोडंसं काम आटोपलं आणि म्हटलं की चला कुठेतरी नाश्त्याला जाऊया. आणि मग म्हटलं मागचं बरेच दिवस गेलो नाही, काशे कासे गावच्या नदीवरती कधी गे म्हणजे बरेच दिवस गेलो नाही, तर म्हटलं की जाऊया आणि थोडंसं आज संध्याकाळ तिकडेच मस्तपैकी एन्जॉय करूया. आपल्याबरोबर आज नरेश आहे. नरेश, चला चला पहिलं तर पद्यादादाचा वडापाव खाऊया, है ना, बरेच दिवस खाल्लेला नाही.
हाय. हां.
चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आता आहोत आपल्या तुरळ हरेकरवाडी या गावी. हा आहे तुरळ माखजन रोड. काम कन्स्ट्रक्ट म्हणजे काम बाकी आहे अजून. पुढे कसा रोड आहे मला पण माहित नाही, तुला माहिती आहे काय?
नाही.
नाही ना. चला तर मंडळी इकडे बघा लावणीला सुरुवात झाली आहे आणि शाळेतली मुलं बघा सुटली आहेत. ए टाटा. तर आज मस्तपैकी छान असं वातावरण झालंय. आपण जरा बाईक काढली आणि फिरायला निघालो आहे कासे पुलावरती. त्या अगोदर पदादाचा वडापाव देखील खाऊ. चला मंडळी, रस्ता तर एकदम छान आहे, पण पुढे पाऊस आहे आणि मी रेनकोट नाही आणलं ना रे. तू छत्री तरी आणलीस काय?
छत्री ना आणले मी.
अरे बापरे, आणले ना
मी रेनकोट आणलाय.
रेनकोट आणलाय?
हा.
अरे बापरे, झाडं माडं पडली आहेत बघ.
पण वातावरण एकदम सुंदर झालंय. समोरच आपलं स्वागत करतोय पाऊस, जोरदार पाऊस. हो पाऊस काय भरलाय समोर, पडतोय काय रे? हा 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 हा, ढग आले ढग.
नाही, धुकं काढला नाही.
समोर बघा पाऊस धरलाय, तो बघा तिथे पाऊस धरलाय पूर्ण. चला मंडळी, सरण पुलावरती पोचलोय. पद्या दादा बंद झाला. आज कुठला वार? आम्ही ज्या वडापावसाठी आलो होतो पण पद्या दादाच बंद आहे. तो बंद का ठेवलाय? हा येणार आहे संध्याकाळी, नाही चालू करत? लफडा झाला, आता आपल्याला पुढे जायला लागेल. वडापाव खायला आलो होतो स्पेशली. तर मंडळी हे बघा इकडे माखजन बाजारपेठ आहे. तर आपण थोडंसं पुढे जातोय, पुढे जाऊन आपण कासे पुलावरती जातोय. इकडेच एस टी डेपो पण आहे. तर मंडळी आता आपण आहे ना कासे नदीवरती पोहोचलोय, कासे गावच्या नदीवरती. आणि इथेच नदीच्या लगत असणारी शेती पाहू शकताय. इकडे लावणीला सुरुवात झाली आहे बऱ्याच ठिकाणी. तिकडे बघा, तिकडे पण सुरू झाली आहे. आणि शेतं बघा कशी मस्तपैकी हिरवीगार वाटतात. सो इकडे शेती होते बऱ्याच ठिकाणी, असं सपाट शेती आहेत, म्हणजे सगळ्यांची बांधा बांधाने आहे, वाटणी वगैरे असू शकते. पण बघा सलग असा नदीचा भाग आहे, सलग असा नदीच्या बाजूला असलेला भाग आहे, म्हणजे शेतीचा भाग आहे. नदीला कधी पूर आला तर मात्र पाणी इकडे लोटलं जातं. हे पूर्ण पाण्याखाली असतं कधी कधी, आपण येतो जातो तेव्हा आपल्याला माहिती. पण बघा सुरेख वाटतंय, जबरदस्त. जर कासे गावातला कुठला स्पॉट तुम्हाला पाहायचा असेल आणि यायचं असेल तर तुम्हाला कासे नदीवरचा पूल आणि तिथे असणारे हे दोन तीन स्टॉल्स आहेत, तिथे येऊन तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करू शकता. आता आपण आलो आहोत, पाठीमागचे स्टॉल्स बंद होते, आता आपण इथे पुढे आलो तर मस्तपैकी गरमागरम वडापाव खाऊया. चला, थंड वातावरण झालं, वातावरण एन्जॉय करा मंडळी. हे बघा, चला बघा इकडे मस्तपैकी शेती आहे आणि इकडे हा स्टॉल आहे रस्त्यालगतचा. वडापाव आहेत गरमागरम, दोन वडापाव द्या. हा हा हा, समोरचा नयनरम्य नजारा आणि गरमागरम वडापाव, झालेलं आजूबाजूचं थंड वातावरण, जबरदस्त. या मंडळी वडापाव खायला या.
हम्म, भारी. अशा थंड वातावरणात वडापाव खाण्याची मजा काही, गरमागरम वडापाव खाण्याची मजा काही औरच असते. जबरदस्त, भारी मजा आली. मला कसं आहे? भारी आहे, मस्त.
मस्त.
मंडळी वडापाव तर भारी आहे. कासे पूल सोडल्याच्या नंतर थोडंसं पुढे दोन मिनिटावरती आल्यावरती हे रस्त्यालगतच वडापावचं दुकान आहे, तिकडे येऊन हा वडापाव नक्कीच ट्राय करा. मस्त, जबरदस्त. अशी मस्त की थंड हवा सुटली आहे ना, विचार नका, कारण इथे पुढेच कर्जुवेची खाडी आहे आणि एवढं वेगाने वारे वाहत आहेत ना, म्हणजे असं थंड मस्तपैकी भारीच वाटतंय. आता वडापाव तर खाल्ला, पण गरमागरम चहा प्यायचा मूड झालाय. चहा पण सांगितलंय, चहा तयार होतो आपला. पण वातावरण बघा झकास, एक नंबर असं वातावरण आहे ना. तुम्ही या कासे पुलावरती आल्याच्या नंतर पुढे तुम्हाला एक्सपिरियन्स करता येईल. आणि सलग अशी शेती आहे बघा, सगळे शेतकरी बाप्पा आपल्या शेतामध्ये बेडणी वगैरे करतात किंवा खत टाकतात, कारण रोपं अजून थोडीशी तयार व्हायला आहेत. पण वातावरण बघा एक नंबर. बरं तुम्हाला तिकडे दाखवतो, जर झूम झाला कॅमेरा तर नक्कीच तुम्ही बघ बघू शकता. उन्हाळ्यात वगैरे जरी आलात तरी हा फोटो काढायला विसरू नका. बघा असं डोंगर आहे आणि थोडंसं पायथ्याशी घर आहेत आणि हा सलग असा भाग शेतीचा आणि मग नदी आहे. सो हा एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे, तुम्हाला दाखवतो झूम करून. ती बघा घर, तर ती घरं आहेत ना एवढी भारी वाटतात ना, कदाचित आपल्याकडे डी एस एल आर असताना तर छानपैकी दिसलं असतं, पण भारीच ना. बघा अशी घरं आहेत आणि हा रस्ता जातो पुढे, दोन बाजूला रस्ते जातात, इकडे एक जातो आणि इकडे एक जातो, आणि हा मधून येणारा रस्ता. आता पाऊस जरी वगैरे पडला असता ना, दोन्ही बाजूला पाणी वगैरे साचलं असतं तर हा रस्ता ना जाताना भारीच वाटतो. आणि इथे ड्रोन उडवायला एवढी भारी मजा येईल ना, जबरदस्त. चला मंडळी चहा पिऊन घेऊया आता या थंड वातावरणात. एक नंबर चहा, पावसाचं आगमन झालं. हा हा हा. तर मंडळी बघा इकडे शेतं आहेत, त्यात त्याच्यातूनच हे मामा आता चालत आले आहेत. मामा तुम्ही तुमचं शेत आहे इकडे?
हा शेत आहे.
बरं, काय आता कधी सुरुवात करणार लावणीला?
आता लावणीला ह्या दोन चार दिवसात सुरुवात करणार.
होय, तुमचे बैल आहेत?
बैल आहेत, बैल आहेत.
नांगर नांगराने हे करतो, ट्रॅक्टरने नाही.
नांगरा नाही, ट्रॅक्टरने नाही, नांगरा.
मग ट्रॅक्टर आणि बैलाच्या नांगरणीतलं कसं काय फरक किंवा काय चिखल जास्त होतो किंवा काय कसं काय गणित?
ट्रॅक्टरने चिखल जास्त होतो आणि छोटे ट्रॅक्टर आहेत ना, त्यांनी चिखल काय बरोबर होत नाही, तर तिथे एवढा फक्त इतभर पण नाही आत शिरत तो ट्रॅक्टर.
होय, हां, बरोबर बरोबर बरोबर.
मग नांगराने बरोबर होता.
त्यामुळे बाय हां, बैलांची ट्रॅक्टर ही कोकणातली शेती म्हणजे बैलांच्याच नांगराची ना, कारण ते ट्रॅक्टरने काय होतं, त्या मातीचं सगळं पाणी होऊन जातं आणि ते आपण रोप रोप होतो ना रोप, ते जीव नाही धरत लवकर, ते पटापट म्हणजे वर तग धरत नाही.
बरोबर बरोबर. जो चिक हा अच्छा, म्हणजे त्याला तग धरत नाही तो.
आणि बैलांची कशी ती घट्ट असते ही, म्हणजे काय ते चिखल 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 घट्ट असतो आणि हा, आणि ट्रॅक्टरचा चिखल पातळ पाण्यासारखा पाण्यासारखा, त्यामुळे ते आवे पण खोवत नाही, ते कधी सुक हे म्हणजे हां पडतात आवे, रुतत नाही जमीन.
बरोबर बरोबर. नांगरणे जे चिखल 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 पाडतो त्याला. बरोबर, एकदम पातळ होऊन जातं. अच्छा बरोबर बरोबर. पडतात वगैरे असे, रुतत नाही जमिनीत. बरोबर बरोबर. आता तुम्ही सोमवारपासून सुरुवात करणार. अरे वा, छान छान छान.
पण काय माहिती आहे, हे घाटासारखी कोकणातली शेती नाही, हे एकच एकच पीक आणि ते पण काय मिळालं ते मिळालं नाही तर नाहीच खरं.
अवघड ना हो.
आता पूर आला ना आमच्या इथं, पूर आला ह्याच्यावरून पाणी जातं म्हणजे शेतीवरून संपूर्ण कुसते पण कुसते पण मग.
होय ना. मग कुजतात की कसं? बापरे. मग
आणि गव्हर्नमेंट काय देत नाही, गव्हर्नमेंट फक्त सांगतं तुम्ही विमा काढा.
मग तुम्हाला काय तुमच्या ग्रामपंचायतीतून काय
नाही ते ते ग्रामपंचायत सगळे सांगतं, सगळं ते येतात सर्वे करून जातात, विचारा येत नाही तुम्हाला मदत भेटली की नाही भेटली, काय नाही काय नाही, सर्वे करून जातात ते सगळे येतात बघायला बरोबर सगळे बरोबर.
पण कोण काय नंतर विचारायला येत नाही. भेटले काय नाही. बरोबर. मला वाटतं अर्ध कासे कासे गाव ना हे?
का असं काय हे सगळं पंचक्रोशी म्हणजे मागजन पंचक्रोशी आहे ना, ते सगळे म्हणजे Konkan बहुतेक ह्या इथं पुराचं जास्तच आहे प्रमाण.
बरोबर बरोबर.
वरती घाटमात म्हणजे ह्याच्यावर डोंगरावर घर त्यांच्याकडे पूर्ण आहे एवढा,
पूर्ण आहे एवढा. मामा इकडे पूर वगैरे आला तर पाणी कितपर्यंत जातं?
त्या घरांपर्यंत जातं. जर एक वर्ष ब्याऐंशीमध्ये भरला होता ते घरांच्या वरून गेलं पाणी.
काय म्हणताय
आम नाही ह्या ह्या इथं संपूर्ण घरं होती, रस्त्यालगत घर आहेत ना, त्यांच्यावरून पाणी गेलं होतं.
काय म्हणताय त्या घराच्या वरून? अच्छा, हे खाली खाली घर आहे ते. हा हा.
आमची घर तर बुडाली होती.
बापरे. आणि इथे जवळच खाडी पट्टा आहे ना, समुद्र काय फार असं लांब नाही इकडं.
लांब नाही नाही भरती उडी येते ना इकडे, पाणी येतं ना, भरतीचं पाणी येतं इकडं, म्हणजे समुद्राचं पाणी इकडे येतं भरती उडी.
बरोबर. होय ना. अरे बापरे. बरं, ही नदी कुठली तशी?
ही गड नदी.
गड नदी, काशातली गड नदी आहे.
हां.
बरोबर. चला मंडळी, वेळ झाली आहे संध्याकाळची, बरोबर पावणे सहा वाजले आहेत आणि घरी आता सगळे शेतकरी मंडळी निघाले आहेत. बरं, पुरुष मंडळीची कामं आटोपली ना की बैल किंवा नांगर घेऊन ते घरी निघतात. त्याचबरोबर महिलाही देखील कुठे पाठीमागे नाही आहेत कोकणातल्या शेतीमध्ये. तर महिलांचाही मोठा हातभार असतो या शेतीमध्ये. बरीच अशी कामं असतात, पुरुषांनी करायची वेगळी असतात आणि महिलांनी करायची वेगळी असतात. तरी देखील महिलांनी त्यांचं असलेलं वाट्याचं काम करून मी बऱ्याच ठिकाणी पाहिले की नांगरणी सुद्धा केलेली आहे. तर आमच्या कोकणातल्या महिलांना नांगर धरायलाही म्हणतात ना, पाठीपुढे म्हणतात ना, कुठेही कमी नाही आहेत. सो खरंच खूप मेहनतीने निसर्गाच्या कुशीत किंवा निसर्गाच्या सानिध्यात राहणारी ही सगळी मंडळी आहेत. त्याच्यामुळे जसा पुरुष ज्या ताकदीने काम करतो तशा आमच्या कोकणातल्या महिला देखील काम करतात. बघा आता पुरुष मंडळी नांगर वगैरे घेऊन गेलेत, आता महिला हळूहळू घरच्या दिशेने आहेत. चला मंडळी, आता घरच्या दिशेने निघायचं होतं पण पावसाने बघा हजेरी लावली आहे, जोरदार हजेरी लावली आहे. होय होय, नमस्कार.
तर मंडळी मस्तपैकी चहा नाश्ता झालाय, गरमागरम वडापाव आणि गरमागरम चहा आणि थंड वातावरण असलं ना की हे सगळं काय ना अप्रतिमच वाटतं. आता बघा इकडे पाठीमागे तर तुम्हाला घरं दाखवली, इकडे ना कासेगावात जवळजवळ बारा ते तेरा वाड्या आहेत. तर कासेगाव आपण परत एकदा कधीतरी एक्सप्लोअर करायला येऊ. निसर्गाच्या कुशीत असणारं आणि म्हणतात ना सुंदर असं गाव म्हणेन मी, कारण मी जेव्हा जेव्हा इथे येतो तेव्हा मला असं मस्त भारी वाटतं. हे म्हणतात ना नदीच्या लगत असणारी भात शेती बघून आणि ही डोंगराच्या पायथ्याशी असणारी घरं बघून आहे ना भारी समाधान वाटतं. आणि हा मधून जाणारा रस्ता खरंच आहे ना भारीच वाटतो. जेव्हा जेव्हा मी इथे येतो तेव्हा तेव्हा मला भारी वाटतं. आणि इथे आपले क-, बरेच असे सगळे परिचयाचे आहेत. तर कधीतरी आपण कासेगाव एक्सप्लोअर करायला येऊया. निसर्गाच्या कुशीत असणारं कासेगाव भारीच मला आवडलेलं गाव, जबरदस्त. हा चला आता पाऊस थोडासा कमी झालाय, घरच्या दिशेने जाऊया, कारण आपण असंच जस्ट फिरण्यासाठी बाहेर पडलो होतो. संध्याकाळचा एक मस्तपैकी वडापाव खाऊ आणि मस्तपैकी गरमागरम चहा पिऊ कुठल्या तरी टपरीवर जाऊन, असा प्लॅन होता. आणि इथे येऊन आहे ना तो सफल झाला असं म्हणावं लागेल. आता घरच्या दिशेने जाऊया. तर मंडळी चला आता आपण जातोय घरच्या दिशेने. मजा आली चहा वगैरे पिऊन. बघा वातावरण बघा भारीच. आता मासे पकडताय मंडळी. घरी जाता जाता ह्या काशामधल्या गड नदीचं प्र-, पाण्याचं पात्र बघा किती मोठं आहे. असं भारी वाटतं ना या पुलावरती, झकास एक नंबर. बरीच मंडळी संध्याकाळी इकडे हँगआउट करण्यासाठी येतात आणि आत्ताच्या सध्याच्या दरम्यान आहे ना बरीच मंडळी मासे पकडायला येतात. आता हे दादा बघा मासे पकडतात, गरवून मासे पकडतात.